साधावा. सन्माननीय पंतप्रधान महोदय आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि विशेषतः अमित शहा साहेब यांना बोलून केंद्र सरकारच्या मदतीने राज्य सरकारचाही काही वाटा असा आपण शेतकऱ्याला तीन लाख रुपयापर्यंत कर्ज माफ करू शकतो का?
सर्व शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी समोर येते. सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार अशी बातमी समोर येते. तर तर बघूया कोण शेतकरी असेल पात्र, काय आहे यासाठी अटी. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा जर तुम्ही शेतकरी असाल तर, नाहीतर तुम्ही व्यर्थच कमेंट करत असतात. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. अब्दुल सत्तार यांच्याकडनं ही सर्वात मोठी आत्ताची कडेची सर्वात मोठी अपडेट, या शेतकऱ्यांची होणार कर्जमाफी, थेट मोदी सरकारकडे गेलं निवेदन. चला तर बघा हा व्हिडिओ पूर्ण. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला थोडक्यात मी अब्दुल सत्तार काय बोलले तेही दाखवणार आहोत. ती आधी क्लिप बघा, नंतर मी तुम्हाला सांगवतो की कोण कोण यासाठी पात्र आहे, काय काय यासाठी अटी आहे. आधी हे बघा अब्दुल सत्तार काय बोलले ते.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे ही मागणी केलेली आहे. राज्याने केंद्राने विचार करून तीस दिवसात कर्जमाफी द्यावी अशी मागणी अब्दुल सत्तार यांनी केलेली आहे. तीन लाखापर्यंत सरसकट कर्ज माफ करावं अशी अब्दुल सत्तार यांची मागणी आहे. राज्यातील शेतकऱ्यांची तीन लाख.
कर्जमाफीच्या बद्दल आम्ही सरकारला विनंती केली का सरकारने केंद्र सरकारशी संपर्क साधावा. सन्माननीय पंतप्रधान महोदय आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि विशेषतः अमित शहा साहेब यांना बोलून केंद्र सरकारच्या मदतीने राज्य सरकारचाही काही वाटा असा आपण शेतकऱ्याला तीन लाख रुपयापर्यंत कर्ज माफ करू शकतो का, अशा पद्धतीचे माहिती.
तर तुम्ही बघितलंच असेल आता अब्दुल अब्दुल सत्तार काय बोलले. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही दोन हजार सन सहा सात आठ या दरम्यान कर्ज घेतलेलं असेल सहा लाख रुपये, तर तुम्हाला याचं व्याजदर संपूर्ण माफ होणार आहे आणि तीन लाखापर्यंत तुमचे कर्ज असेल दोन हजार दहा नंतरचे ते सर्व सरसकट माफ होणार आहे. तुम्हाला यासाठी नियम अटी काही नाही. या या अगोदरचे नियम अटी आहे, म्हणजे या अगोदर तर तुम्ही कर्ज घेतलेलं असेल तर त्यासाठी नियम अटी आहे. तो व्हिडिओही अपलोड झाला आहे, डिस डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे मी, तिथे जाऊन व्हिडिओ नक्की बघू शकता आणि चॅनलवरती लिंक आहे. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब तुम्ही करत नाही आणि व्हिडिओही पूर्ण बघत नाही, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पूर्ण बघत जावं. चॅनलला लाईक.